नमस्कार मंडळी, तर आम्ही आता आलोय घरी. मगाशी आलो होतो, आता फ्रेश झालोय. सगळेजण चहा पितोय. चहा प्यायला या. हे बघा, सगळे चहा पिते आणि इथे बघा हे काय काम करतायत.
तर पहिल्यांदा मोटर चालू करावं लागते. पाणी 2 दिवसानंतर येतं ना, तर टायमाला मोटर चालू होत नाही.
आणि गेल्या वेळी पण ह्यांनीच मोटर हे केली होती, रिपेअर केली आणि आता पण हेच करतात घरगुती, घरातल्या घरात.
डिप्लोमा केलेला माणूस सोडला, दुसराच माणूस सोडला.
बोलतोय कोण बघा आणि कोण बोलतोय बघा.
मला फाडाफाडी करायला लावा, फाडाफाडी.
काय ए, काय आहे सिद्धू?
बघू बघू.
साईज बघ जरा, आपल्या इकडे कितीला?
हा बाळा, पण हे गावचे लिंबू आहेत, गावचे लिंबू आहेत.
माऊ खोल, माऊ बघ कशी खोलते. माऊ एक खोल.
माऊ खोल बरं, बघू दे.
हाताने खोल, हाताने खोलणार तेव्हा असं असं.
ए, इथं तोंड करून खोला ना, मला बघू तरी दे.
इकडे, इकडे, इकडे.
दोघींना असं करा. चला करा.
असं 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 असं.
खोल माऊ, निघालं निघालं.
बोट बघ कसं फिरतंय. Very good. थांब, आता मी लावतो, त्याच्यानंतर परत तुम्ही हे करा हा.
साईडला झालेत, आता भाऊ मशीन उचलून ठेवणार आहेत. कसं बसलेत बघा.
40 रुपये.
आणि दादा तिथं जुली बरोबर बसलेत. ए सिद्धू, साईडला साईडला. दादा बघा जुलीचे हात पकडून बसले तो.
काय ती पाय दाबायला लागते.
आई शपथ.
आता केला ना त्याने.
लगेच हा गेला लगेच. चला बघा, एवढे खेकडे घेतले आणि नेहमीप्रमाणे आमचे मामा साफ करणार आहेत. पाय आणि नांगे बघा किती झाले. 2 किलो घेतले खेकडे. इथे बघा, मामांबरोबर दादा पण बसले कळशी घेऊन, त्यांना पाणी देत आहेत. खेकडे धुवायला पाणी देत आहेत म्हणून बसलेत ते. म्हणजे मामांचा हात खराब आहे ना, त्यासाठी त्यांना मदत करायला. झाले खेकडे साफ करून, आता नांग धुवायचे.
ठीक आहे, ठेव.
ए गे गमल्या ठेव.
कॅबेज ठेवते ते आतमध्ये नाही.
हे धुवायचे, हे मामाने धुवून स्वच्छ काढलंय.
आणि पाणी दे, मी धुते पटकन.
नांगी धुवायचे आणि पाय. माऊ बघा काय करते. माऊ दाखव. तोड तोड तोड. हा तोड ना. आता हीच राहिली होती करायची.
अगं राधा, फुल आहे ती, हाफ नाही. हाफ असती तर मी दिली.
आता इथं हे आलेत. मामांनी हे साफ केलं खेकड्याचा मेन भाग. आता हे आलेत ह्याची नखं काढायला.
काय?
बघा, ही अशी नखं काढायची.
आता रुई पण थोड्या वेळाने तेवढी काढणार आहे.
ते छोटे छोटे खेकडे.
लय छोटे आहेत.
आता नाही.
असं तर पण काहीतरी बाळा नाही.
ही बघा, ही माऊ आहे ना, ही तर पण अशीच करते. हे काढायचं आणि ते काढायचं.
जा एक ताटन जा.
मी चालते, राहू दे. अगं अगं अगं, झालं झालं माऊ, पप्पाला पाणी टाकू दे.
साईडला मग माव साईडला टाक. पळशील दे इथं दे. अजून एकदा, अजून एकदा धुवायचं दे इथं.
अगं बाई ग, कामाची बाई हो.
अय कामवाली बाई, आमची तेवढी भांडी तेवढं कुकर पण घासून द्या हो. ओ कामवाली बाई.
त्याला स्वच्छ पाणी निघेल आता.
पाणी नाही घालत.
आणायला.
धुवा आता माऊ होता तसं बघू. बघा स्वच्छ निघाला की नाही का पाणी?
खेकडे स्वच्छ करायला किती जणांचा हात लागलाय? मामांचा, दादांचं, परत पाणी द्यायला. ही दोघं इथं आता.
देतो झाला आता बस. दोन दोन टाका, दोन टाका. परत धुवायचं आहे रुपा.
हा का?
पाणी. चला बस.
येऊ दे माऊ, माऊचं पाणी उचलून वतायचं सरळ हळू तोल पुढे जायचा. या दोघी बघा कशा उभ्या आहेत. ए मा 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 माव माव, हे घे. हळू हा, हळू हळू. बघ कामाच्या पुरीत. चला घरात चला. इथं इथं इथं. Very good. झालं का मावचं? तुला मी आल्यानंतर बोलू, जरा फ्रेश हो आणि झोप. आता ती झोपले, वीरा तिला उठवतोय. जरा आराम केला तिने, जरा बरं वाटतंय आता तिला. भाव मसाज करते बहिणीची पाठीची. तिथं जरा खोबरं खिसायचं. आता आम्ही घेतो कांदे कापाय. सगळी लवकर झोपणार आहेत, तर आम्ही पटापट स्वयंपाक करून घ्यायचे. पोरं झोपणार ना, आपण नाही, पण पोरं झोपणार आहेत. सो चला चला ते बाई, कांदे कापू. कुठे कांदे? हिचं बघून मला. ही माझी सासू मला लय त्रास देते, लय जात करते. प्लीज जरा सगळ्यांनी कमेंट करून सांगा ही माझी सासू कशी आहे ती. लय त्रास देते. हे बघा बघा, रुबाब त्रास आहे की डायरेक्ट माहेरीच धाडते आम्हाला. आम्ही काही काम नाही केलं की म्हणते की तुला कोल्हापूरला पाठव, तुला चिंदोलीला पाठव, असं चाललंय बघा. तर सांगा इथं.
तात्याचे नवीन दोन मुलं, एक कोंबडा एक कोंबडी.
कोंबडा कोंबडी.
ए माऊ, जरा गप्पा बस. इथे बघा, उद्या असं वसण्या घालायचे आणि कोंबडा कापायचंय देवीला, म्हणून इथं दोन कोंबडे आणले. तो इथं बघू द्या.
करायचं उद्या आपल्याला.
काय आहे ना?
फ्राय.
बघून घ्या उद्या. आता आहे ना, बघून घ्या आधी, उद्या बघा.
चला चला.
माऊ झाली खुश.
गावठी कोंबडी.
भाकरी करून झालेले आहे, मसाला वाटून झालाय, भात झालाय. आता आत्या आले खेकड्याचा रस्सा बनवायला. हे बघा, इथं तयारी चालली आहे. मसाला भाजून घेणार नेहमीप्रमाणे. ह्यांना आज एवढी भूक लागली ना, म्हणून सारखे काकीच्या मागं नुसतं शेपूट लागलंय, काकी करा ना, काकी आवरा ना.
हा ना यार, आज भूक लागली म्हणजे.
आणि काकी आली पळत पळत, माझ्या लेकाला बाबा भूक लागली म्हणून करायला.
आज भूक लागली यार.
तुम्ही दुपारी नुसतं कलिंगड खाल्लंय.
कलिंगड खाल्लं ना.
सकाळी एक चपाती खाल्ली, दुपारी कलिंगड खाल्लं, त्याच्यात कुणाचं पोट भरतंय?
त्याच्यामुळे भूक लागली. ते कलिंगड किती 20 मिनिटात येईल तर म्हणून भूक लागली.
त्यात हायच काय एवढं, ते तेवढ्यापुरती बरं वाटतं थंड खायला.
अर्धे माणसं तर खेकडे खात नाही, तू करण पण खात नाही, नुसतं नावाला नुसतं करण खातो.
आम्ही घेवड्याची डाळ आणायला सांगितले, आता घेवड्याची डाळ करणार आम्ही आणि अंड्याच्या पोळ्या करणार.
नाही, मला तर आल्याशिवाय असलं खागडं खायला भेटत नाही.
हो का?
हे काय ही बी ह्यांच्या बी नसलेलं.
हा, काकाला पण चावत नाही ना.
हा, आणि
काय करायचं, आमच्या माणसांना जात नाहीत म्हणून आमच्या.
आबाई बी असणार आणि मला असलं आवडतं मासा खेकडं.
हा, असं जरा
हा, तुम्हाला माहिती जोक काय झाला? आता आम्ही इथं व्हिडिओ करत होतो आणि अभय काय बोलला, आम्ही व्हिडिओ बोलतो ना, आता या तुम्ही मटन चिकन हे बघायला, ते कुठे मच्छी कुठे मच्छी असे ह्याची तोंड केलं होतं, म्हणजे मच्छीसाठी एवढे आवरा झाले.
मच्छी पण पाहिजे होती तुम्हाला.
हे बघ, बघा कशा हसतंय, त्यांना मच्छी पाहिजे होती.
मग एकदा मुंबईला या काकी, मस्तपैकी मच्छीच खाऊ.
मला इथं
रुपा एकदम मस्त बनवते मच्छीचं कालवण.
बिचाऱ्यांचं तोंड बघायला पाहिजे होतं तेव्हा मच्छीसाठी.
नाही, मी म्हणलं खेकडंच आणलं तर
तुम्ही जर बोलला असता ना मच्छी, पण मच्छी एवढी खास नव्हती तिकडे.
तिकडे तिकडे सारखं जरा.
नव्हती तिथं ना, तिथं नव्हतं भेटत चांगली माहिती मासं माहितीये का? मी म्हणलं खेकडं आणलं तर मासं कुठलं आहे?
हा. टाकाय.
हा, ठीक आहे. आम्ही घाटी आणि मालवणी दोन्ही मसाले एकत्र करून टाकले. आता आमचा बघू रस्सा कसा होतोय.
घाटी खेकडे आणि मालवणी मसाला. आमच्या कृष्णा नदीचे खेकडे घाटी आणि मालवणी मसाला टाकला. बघूया आता काय होतं.
इथे बघा खेकडे नांगे वेगवेगळे काढून ठेवलेत.
हा, काय?
हा हा, पुसायला.
हा हा.
आता बरोबर आहे. उद्या राहिले तर मी पिन हा काकी.
या खेकडे खायला. हे बघा, हे खेकड्यांचे जे पाय आहेत ना, त्यांना हे केले वाटून, त्याचा रस काढलाय पूर्ण. ह्याने तर अजून टेस्ट येणार.
कालवण तयार आमचं.
आता 15 मिनिटामध्ये कालवण तयार होणार आहे. मस्त उकळी येऊन देऊया, तोपर्यंत चला बाहेर जाऊया. लई झालं आता किचनमधलं काम, चला बाहेर. चला हो, तुम्ही 15 मिनिटांनी या, म्हणजे तुम्हाला डायरेक्ट जेवायलाच देतो.
मला प्यायचंच आहे.
बरं बरं. इथे बघा माऊ फिरून आले. कुणासोबत फिरून आली माऊ? करण चाचू आलेत आमचे. बघा आमचे करण भाऊ आलेत. आणि करण भाऊ आले की माऊ हमेशा त्यांच्यासोबतच फिरते. ते बघ, तर मी बघायला आली रस्सा झाला का नाही, तर इथं बघा काही रस्सा इकडं उकळतोय आणि उकळस्तोवर इथं यांनी प्यायला पण घेतला, पिऊन पण झालं. कसं झालंय?
मस्त.
मस्त झालंय.
मीठ बरोबर आहे सगळं, मला बरं वाटलं.
मीठ. भाऊ पण बाहेर पितात.
लय भारी. हे सूप असतं गावाला.
पण काय करणार, डाएट चालू आहे ना, म्हणून हे सूप जरा कंट्रोलमध्ये चाललंय, बाकी काय नाही.
डाएट लय कंट्रोल मध्ये चाललंय.
आणि इथं भाऊ पण सूप पितायत.
खेकडा सूप.
खेकडा सूप, हो खेकडा सूप. सगळे स्वेटर घालून बसले.
चिकन सूप, पाया सूप, मटन सूप, तसं खेकडा सूप.
हो.
हे माझ्या काकांना.
आणि बाहेर चाललंय माऊचं, तिथं चाचू बरोबर खेळायचं चाललंय. अरे अरे ही पडली.
पप्पा त्याला खाऊ चला.
ए उठा, सगळा पसारा केलाय.
पडशील आता, बाद झालं आता, बाद झालं.
लईच प्रेम, लईच प्रेम बाया चाचाचं तिथं भाचीवर.
इथं थंड वाजतंय आणि इथं गरम वाफ येते. रुपा दिसेल तुला वाफ?
थांबा, हा दिसते दिसते. समोर उभा राहा, समोर.
आपण पितोय बघ.
अगं बाई, हे काय नवीन बघायला भेटलं बघा आता.
कॅप्चर करा, सीन कॅप्चर करा.
अगं बाई, हे तर वेगळंच काहीतरी नवीन बघितलं मी.
काय बघितलं?
चक्क माझा सिद्धू सूप पितोय. ओ my God, हे असं कसं झालं सिद्धू? लईच भूक लागली आहे ना? चल रस्सा पिऊन दाखव, मला बघायचंय. फुकून फुकून पी ना बाळा, मला बघू दे ना तू कसं पितोयस ते. बघा आमचा सिद्धू पहिल्यांदा रस्सा पितोय. वीरा साईडलो, हळूहळू हा. तोंडापर्यंत होटापर्यंत येत आहे. ए भाऊ, दादाला हात लावू नको. तुला खेकडा पाहिजे? दम धर जरा, देतो देतो. माहिती सिद्धू बघ किती मस्त पितोय. मग
बाई.
काय हे चहा पिल्यासारखं सूप पिताय.
अहो, हे कोणाला घेऊन चालले?
दादाला निर्वाण भावना घेऊन चालले.
अय, चहा नाही आईची गाड.
चहा चहा.
बाई, माणसं यातनं चहा पितात आणि तुम्ही ती रस्सा पिताय.
खेकडा सूप, खेकडा सूप.
खेकडा.
बघा तर किती किती पॅकेट काढले. ए दोन्ही अंकल चाचूने एकेकीला घेतलंय, एकेरी कमरेत घेतलंय, एकेरी खांद्यावर घेतलंय.
चला भात. इथं आमचे रोहन भाऊ आलेत, सगळे इथं बसलेत.
लाव का त्याला फोन?
इथं काय चाललंय? दिले सिद्धूला आणि पिते स्वतः.
घेतलंय.
आयुष्यपत, एवढी हावरी कशी काय ही लोक? मी पण फुकून देते सोनम ते.
पाणी सुटलं, सगळेजण पितात आहे.
अभय, आपण काय करायचं दोघांनी? आपण दोघांनी कुठलं सूप प्यायचं? अरे घेवड्याची आमटी तर करायचं.
घेवड्याची आमटी. मटणाच्या पुढे घेवड्याची आमटी फिकी.
फिकी हो, ते तर आहे. कोरोनामध्ये तर आम्ही लय खाल्ले, लय खाल्ले.
ए, आता विचार बंद करायचं का?
अभय, खेकडा रस्सा प्यायचं कुणीच सोडलं नाहीये. छोट्यापासून मोठ्यापर्यंत सोडलं नाही. सगळेजण रस्सा प्यायला तयार आहे. आता आत्या पण. इथं बघा, वा काय तर्री आले. वा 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 वा, बाई ग, हे सगळे असे घेऊन पितायत ना.
तरी
हे बघा या, खरंच एक नंबर आहे. सोनम सगळं हलवते कालवून. वरती घे. चला रस्सा घेऊन.
उभा खाऊ ना.
हो, बसा ना, कारण की तुम्ही जेवला नाहीत.
भूक लय लागली. आज मी एक भाकरी खाणार.
ती पण चुरून वरपून खाणार आहे, वरपून. आणि माऊला भात कालवून. आत्या, तिला भात आणि कालवून खेकड्याचा, खेकडा पण.
वा वा वा, काय
हम्म हम्म हम्म. हो हो हो.
कालवणच हा, कालवणच द्या.
ओय.
मी नंतर खेकडे.
माऊ नाचते कशी बघा.
किती खुश.
किती खुश आहे ती खेकड्यासाठी. चिव, तू पण बस, चल, लाईनीत बस वा.
आई, लय जरा तरी भाकरी खातो.
बघू चेहरा बघू.
आई, मला भाताने काढून दे ग. भाताने काढून दे.
एक नंबर. हड्डी नंतर खाणार मी नांग्या.
हड्डी नाही.
पहिलं मी जेवून घेतो.
जेवून घ्या, जेवून घ्या, चला. पोरींना पण आणते.
हे कांदा आण थोडासा.
सगळं इथं बसले जेवायला.
खा मम्मी, आधी भात खायचा आणि मग खेकडा खायचा. अगं, आधी भात खायचा असतो, मग ते खेकडा.
सोनम भरवते पोरांना. आबाई बसला इथं वेदूसाठी आणि इथं आत्या वाढते सगळ्यांना जेवण.
तिखट लागतं मग बोलली ना.
आम्ही दोघं बघतोय सगळ्यांना जेवताना. सगळी जेवायला बसले.
बघ, छान लागते.
आम्हाला लागले भूक. पण जेवायला बसले तर जुलीने दरवाजा उघडलाय बघा. ती दार उघडून आली. आम्हाला वाटलं मामा आले. गेली ती.
आमच्या नानी.
तर आम्ही बाहेर आलोय आणि पोरी इथं बोलतात आसमान आसमान. तर आसमानला काय बघते मी आता. बाबो, काय भारी दिसतंय बघा. आपण जवळ घेऊया अजून. मस्त वाटतो हा बाई.
जरी अनेक चांगलं दिसलं असतं, आपली क्लिअरिटी एवढी का
हा, एवढी खास नाही क्लॅरिटी, पण तरी छान दिसतंय.
असं नॅचरल डोळ्यानं कसलं दिसतंय, भारी खतरनाक दिसतंय. उचलू कशाला?
आता बघा, इथं आमचं जेवण आलंय.
काय आता तूप रोटी खाऊन येशील?
आम्ही जेवतोय. सोनम बसली जेवायला, मामा पण आले जेवायला इथं आणि आत्या पण जेव.
काय करते? हा नानकू मावशी. सोनम, काय उरले की नाही तुला? उरलंय ना थोडस?
तिने वाटेत रस्सा काढून ठेवलेला स्वतःला, तरी काढून ठेवली होती.
थोडस रस्सा काढून ठेवलेला का? हुशार आहे. तरी काका चावतंय का?
नाही, मी खातच नाही ना.
मालबिल भेटला ना तुला? नाही. काय चाललंय रुपा? ठीक.
घेवड्याचं कालवण आणि पोळी भाकरी.
अच्छा, अभ्या तुझं काय?
दिसतंय ते.
तेच आहे ना, तेच खावा.
इथं सोनम ते नांगली काढते साईडला. इथं भाकरी चालली आमची. आणि नेहमीप्रमाणे बघा, अभय हमेशा सोबत असतो. हमेशा सोबत असतो स्वयंपाक करायला. आमचा लाडाचा धीर आहे बाबा. आता बघा हा काय करतोय. सोड ना मोबाईल. हा बघा, हा मसाला भाजतोय. करपलं बघा हे बघण्याच्या नादात करपलं.
अभय.
अरे, भाकरी म्हणताय. आमची भांडी घासून झालेत. सोनम आता शेवटचं करते काम. भाऊ, तर बघा, आमच्या अभयने इथे शेकोटी पेटवली आमच्यासाठी. थंडी वाजते म्हणून आता आम्ही शेकणार आहे. आणि त्याचसोबत पोरं पण आली बघा. आणि आत्या पण आता आल्या शेकायला. त्या पण बसणार आहेत तिथे. आणि वीरा आता प्लास्टिक शोधून आणते एक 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 शेकायला.
ए, प्लास्टिक टाकू नका.
शेकायला बघा कसे बसले ते पिल्ल. वेदू, वेदू, लांब राहा.
इथे मम्मी आणि काकी शेकतात आणि इथे खेळत बसलेत याने.
आता सगळेजण गेले तर आतमध्ये आणि आता आम्ही पण चाललोय झोपायला. तर चला, मी माझा आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, बाय बाय, गुड नाईट.